रामकृष्ण हरी. अंधारातून प्रकाशाकडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचे हार्दिक स्वागत करत आहे. यूट्यूब फॅमिली बघा, आज Hanuman Jayanti आहे आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. सकाळी जेव्हा 7 वाजायच्या अगोदरच हनुमान मंदिरामध्ये पूजा अर्चा चालू होती, Hanuman Chalisa वाचायला चालू होती, भजन चालू होतं, सगळीकडे भक्तिमय वातावरण चालू होतं. आणि 7च्या नंतर हनुमानाचा जन्म झाला आणि सर्वीकडे सर्व आरत्या वगैरे बोलल्या गेल्या. सगळीकडे उत्साहाचं वातावरण झालं की आपला देव आज जन्माला आला म्हणून सगळीकडे उत्साहात Hanuman Jayanti साजरी करतात. गोडधोड मिठाई वाटतात मंदिरामध्ये, पाळणा बांधतात, सुंटवडा वाटतात. भक्तिभावनेने प्रत्येकजण प्रसाद घेऊन जातो, प्रसाद वाटतात, रुईचा हार घालतात, फुले अर्पण करतात, देवाला शेंदूर अर्पण करतात, तिळाचं तेल घालतात देवाला. हे देवा, तुझ्यासारखं बलशाली आम्हाला पण ठेव, आमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण कर, असं म्हणून भक्तिभावनेने पूजा अर्चना करतात. असा हा Hanuman Jayanti चा दिवस आहे. हा इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे एप्रिल महिन्यामध्ये येते Hanuman Jayanti आणि मराठी पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला Hanuman Jayanti असते. बघा, आपण लहानपणी मंदिरात तर जायचो, परंतु मंदिरात जाण्यामागचं कारण आपल्याला माहीत नव्हतं. आजी आजोबांच्या बोटाला पकडून आपण सोमवारपासून शनिवारपर्यंत प्रत्येक मंदिरात जायचो, परंतु या मंदिरात का जातात यामागचं कारण काय आहे हे आपल्याला माहीत नव्हतं. सोमवारी आपण शंकराच्या मंदिरात जायचो, मंगळवारी गावदेवीच्या मंदिरात जायचो आपण, बुधवारी नवग्रहाच्या मंदिरात बुध ग्रहाची मूर्ती असते, तिथं जाऊन आपण त्या बुध ग्रहाला नमस्कार करून यायचो. गुरुवारी दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं, शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं, शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जायचं आणि रविवारी सूर्यदेवाचं रविवार आहे, परंतु सूर्यदेवाचं कुठं मंदिरच नाही, त्यामुळे रविवारी आपल्याला सुट्टी असायची. दररोज आपण आजी आजोबासोबत मंदिरात जायचो. तर या Hanuman Jayanti साजरी का करतात आणि हनुमानाच्या अंगाला पूर्ण शेंदूर का आहे, हा प्रश्न मला लहानपणी पडायचा की सगळे देव माणसासारखे दिसतात, तेजस्वी दिसतात देवाच्या मूर्त्या, परंतु हे हनुमान एकच देव असा का आहे की त्याच्या पूर्ण अंगाला शेंदूर आहे. एकटक मी बघतच राहायचे त्या मूर्तीकडे की पूर्ण शेंदूर ह्या देवाने अंगाला का लावला असेल, या देवाला हा शेंदूर का आवडत असेल. नंतर यामागची कथा मला आजीने सांगितली, ती मी आज तुम्हाला सांगत आहे.
बघा, जेव्हा राम रावण युद्ध झालं, रावण खूप त्रास देत होता जनतेला. तो असा चालत असताना धरती पण थरथर कापत होती. रावणाला शंकराने वर दिला होता की तुला कोणीही मारू शकणार नाही, ना शस्त्राने ना अस्त्राने, असं तुझं मरण आहे, कशानेही तू मरणार नाहीस. खूप त्रास द्यायला चालू झाला. रावण म्हणजे एक राक्षस. हे सर्व जर राक्षस माणसांना त्रास देऊ लागले, देवांना त्रास देऊ लागले. आणि राक्षस जेव्हा रावण चालायचं तेव्हा धरती पण अशी कापायची, थरथर थरथर हलायची. एवढं त्याचं चालणं, एवढं त्याची शक्ती होती. देवांना पण प्रश्न पडला की आता करायचं काय, हा रावणाला तर वर देऊन बसलोय आपण, परंतु आता हा वर पाठीमागे तर आपण घेऊ शकत नाही, हा खूप त्रास द्यायला लागला रावण, यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून शंकराने, विष्णूने सर्वांनी विचार केला आणि विष्णूने जन्म घेतला. दशरथ राजाची जी पत्नी असते कौशल्या, तिच्या पोटी घेतला आणि हे राम जन्माला आले. आणि हे राम जन्माला आले ह्या राक्षसांचा संहार करण्यासाठी जन्माला आले, राक्षसांना नष्ट करण्यासाठी जन्माला आले. हे राम जसं मोठा देव मोठा झाला तसं राक्षसांना एक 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 त्यांनी मारून टाकले, कारण राक्षस खूप त्रास देत होते माणसाला. आणि जेव्हा जेव्हा रामाला वनवासात पाठवलं गेलं, माता कैकेयीने दशरथाला म्हटले की मला तुम्ही म्हटले होते की काय मागायचं ते माग, आता माझ्या दोन मागण्या आहेत. एक मागणी माझ्या भरतला तुम्ही राजगादीवर बसवायचं, रामाला बसवायचं नाही, आणि दुसरी मागणी रामाला तुम्ही गादीवर न बसवता त्याला 14 वर्ष वनवासात पाठवायचं. तेव्हा दशरथाला कोडं पडलं की आता करायचं काय. ही गोष्ट दशरथ राजा रामला सांगतात आणि राम वनवासात जायला तयार होतात. सोबत लक्ष्मण म्हणतात, दादा मी पण तुमच्यासोबत येणार आहे. लक्ष्मण तर सुमित्राचा मुलगा असतो, खूप प्रेम करत असतो आपल्या मोठ्या भावावर, कारण हे राम हे गुणी असतात, सत्वचनी असतात, नम्र असतात. आणि सीता म्हणते, सीता तर राजकुळात जन्माला आलेली, राजघराण्यात वावरलेली, खेळलेली, बागडलेली. सीता म्हणते मी तर इथं राहून काय करू, मी पण तुमच्यासोबत येईन, कारण माझं सर्वस्व तुम्हीच आहात, तुम्ही जिथं जाल तिथं मी जाईन. काटे तुझ्या पायात टोचतील, मला रानावनात फिरावं लागेल, जंगलात फिरावं लागेल, फळं खावे लागतील, तू नको येऊ. सीता म्हणते नाही, जिथं राम तिथं सीता, मी येणारच. जेव्हा हे राम लक्ष्मण सीता जेव्हा वनवासाला गेले तेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर राम खूप संकटात असतो की आता करायचं काय, आपल्या बायकोला तरी हा रावण घेऊन गेला व आपल्या बायकोचं हरण केलं आहे. तेव्हा त्यांना हे हनुमान भेटले.
हनुमानाने रामाला, हनुमान हे रामाच्या शोधातच असतात. हनुमान म्हणतात मी रामाला शोधतच होतो, देव कुठं आहे मी देवाच्या शोधातच होतो, परंतु मला राम भेटला म्हणून हनुमान खूप खुश होतात. आणि श्रीरामांना प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा त्यांच्यावर संकट येईल तेव्हा हनुमान साथ देतात श्रीरामाला. एक दिवस असा येतो की श्रीराम सर्व युद्ध करून सीतामातेला घेऊन येतात आपल्याकडे. आल्यानंतर एक दिवस असा येतो की सीतामाता आपला शृंगार करत असते आणि हनुमान घरी येतात. हनुमान येऊन बसतात, एकटक सीतामाईकडे बघतच असतात. सीतामाई म्हणते, काय बघता महाराज तुम्ही? तेव्हा हनुमान म्हणतात, तुम्ही सर्व शृंगार केला. आणि त्यावेळेस सीतामाता आपल्या भांगामध्ये sindoor भरत असते आणि <clears throat> हनुमानजी म्हणतात, तुम्ही ते भांगामध्ये sindoor का भरला? सर्व शृंगार केला, परंतु तुम्ही भांगामध्ये पूर्ण भांग सिंदूरनी का भरला? मला यामागचं कारण काय आहे ते सांगाल का? तेव्हा सीतामाता म्हणाल्या की हे बघा, हे sindoor मी जे भरते, हा sindoor भांगामध्ये मी भरते पूर्ण भांग म्हणजे माझ्या पतिदेवाचं आयुष्य वाढण्यासाठी मी भांगामध्ये sindoor भरते. माझ्या पतीला दीर्घायुष्य व्हावं म्हणून मी भांगामध्ये sindoor भरते. तेव्हा श्री हनुमानजी म्हणतात की या जगामध्ये जेवढ्या स्त्रिया आहेत त्या सर्वच आपल्या पतीसाठी अशा भांगामध्ये sindoor भरतील का? तेव्हा सीतामाता म्हणते, हो, सर्व स्त्रियांना आपल्या भांगामध्ये sindoor भरावाच लागेल आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी. म्हणूनच आज आपण भांगामध्ये कोणी पूर्ण भांगामध्ये sindoor भरतं, कोणी थोडासा भांगाच्या सुरुवातीला sindoor भरतं. याचं कारण आपल्या पतीचं दीर्घायुष्य. बघा, तेव्हा हनुमानजी म्हणतात, माझे देव तुमचे ते पती आहेत, पण ते माझ्यासाठी सर्व काही आहेत, सर्व काही माझ्यासाठी आहे. तुम्ही त्यांच्यासाठी दीर्घायुष्य मागता तर मला पण माझ्या देवासाठी दीर्घायुष्य मागायचं आहे, म्हणून sindoor घेतात आणि सर्वांगाला आपल्या sindoor लावून घेतात. तुम्ही फक्त भांगामध्ये sindoor भरला, पण मी पूर्ण अंगाला लावून घेतल्यानंतर माझ्या देवाला अजून किती आयुष्य मिळेल, असं म्हणून हनुमानाने पूर्ण अंगाला sindoor भरला. आणि जेव्हा रामाची सभा भरलेली होती त्या सभेमध्ये हे हनुमानजी sindoor अंगाला लावून जातात. सर्व वानरसेना बसलेली असते, राम लक्ष्मण बसलेले असतात. आणि गेल्यानंतर राम विचारतात, हे काय लावलं आहे अंगाला तू? तेव्हा हनुमानजी म्हणतात की मी तुमच्यासाठी दीर्घायुष्य मागितलेलं आहे आणि पूर्ण सीतामातेने फक्त भांगामध्ये भरले आहे, परंतु तुम्ही पूर्ण अंगाला लावलेस, कारण मी पूर्ण अंगाला लावलं तर तुम्ही किती दीर्घायुष्य व्हाल, सर्व काही माझे तुम्ही आहात. तेव्हा राम खुश होतात.
आणि हनुमानाला वर देतात की तू अमर राहशील आणि तू जसा अंगाला sindoor लावला आहेस पूर्ण माझी बायको sindoor भरते, असं सर्व स्त्रियांनी भांगामध्ये sindoor भरला तर सर्व पतींचं आयुष्य वाढेल, दीर्घायुष्य होतील, अशी ही कथा आहे. म्हणून हनुमान अंगाला, हनुमानाच्या पूर्ण सर्व अंगाला sindoor लावलेला आहे. सांगण्यामागं, sindoor लावण्यामागं हाच आणि हाच फक्त विचार असतो की श्रीरामाला दीर्घायुष्य मिळावं. बघा, दासीला जेवढं माहीत आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे काय मी कुठून वाचून वगैरे कोणाचं ऐकून नाही सांगितले, कारण माझ्या आजीनी लहानपणी मला सांगितली होती ही गोष्ट. जेवढं माहीत आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला याच्यातून काही चुका झाल्यास दासीला उदार अंतःकरणाने माफ करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना राम.